परमार्थाचे आचरण कसे करावे भाग 5. परमपूज्य बाबा बेलसरे यांचे नामसाधकांसाठी पत्र. हे पत्र दिनांक 12/8/74चे असून या पत्राला देखील काही तात्कालिक कारण दिसत नाही. कदाचित बाबांच्या मनात काही आल्यावर सहज म्हणून त्यांनी श्री तात्या व सौ सुलभाताईंना हे लिहिले असावे. 1. सध्या आपण अविद्येच्या अंमलाखाली वावरत आहोत. याचा अर्थ इतकाच की ज्या गोष्टींना, वस्तूंना, व्यक्तींना आणि घटनांना महत्त्व देऊ नये त्यांना आपण महत्त्व देतो. त्यामुळे आपल्या मनाचा तोल जातो आणि मग उर्मी अनावर होते. त्या उर्मीतून जी होऊ नये ती कृती घडून येते. उर्मी अनावर होणे हेच प्रपंचात आणि परमार्थात खरे संकट होय. 2. बरे, उर्मी तरी का येते? त्या उर्मीच्या मागे चोरून व सूक्ष्म अहंकार असतो. मी कोणीतरी आहे, माझ्या मनासारखे झाले पाहिजे, निदान माझ्या मनाच्या उलट तरी होता कामा नये, अशी एक घट्ट कल्पना आतमध्ये दडलेली असते. जिथे माझ्या मीला कोणी विचारत नाही तिथे माझ्या मनाविरुद्ध होऊन देखील आपण गप्प बसतो. म्हणजे आपल्या पारमार्थिक संकटाचे मूळ अंतर्यामी वास करणाऱ्या अहंकारात आहे. मी साधक आहे हा सुद्धा अहंकाराचाच एक प्रकार समजावा. 3. हे संकट निवारण करण्याचा उपाय कोणता? त्यास एकच उपाय आहे, तो असा की श्री सद्गुरूंकडून त्यांच्याच कृपेने मिळालेल्या नामाचे अखंड स्मरण करावे. आपण नाम घेतो, श्री सद्गुरूंनी दिलेले नाम अगदी रोज घेतो, परंतु ते नाम अजून आपल्या अंतःकरणाला जडलेले नाही. नाम अंतःकरणाला जडणे म्हणजे काय? तुमच्या जीवनात सर्वात महत्त्वाची वस्तू कोणती? या प्रश्नाच्या उत्तरामध्ये पहिल्या प्रश्नाचे उत्तर आहे. आज आपल्यापाशी आपले नातेवाईक आहेत, दागदागिने आहेत, इतर मौल्यवान वस्तू आहेत. यापैकी आपल्याला सर्वात अधिक आवडणारी वस्तू शोधून काढावी. त्या वस्तून इतके नाम आपल्याला आवडणे म्हणजे नाम अंतःकरणाला जडणे होय. मला नेहमी वाटते की आपण आपला पैसा आणि लौकिक जितका सांभाळतो तितके जर नाम सांभाळू लागलो तर हा हा म्हणता आपल्या बुद्धीमध्ये पालट होईल, आपले विकार क्षीण होतील आणि आपले अंतरंग पवित्र होईल. 4. एखादे वेळी असे मनात येते की आपण नाम घेतो, भगवंताची प्रार्थना करतो, थोडेफार विकार आवरतो, पण अजून आतून काही सुधारणा होत नाही. मग जाऊ द्या ना, परमार्थ काही आपल्या नशिबी नाही. यावर थोडा असा विचार करावा की खरोखर आपल्या आड येते तरी काय? माझा मीच आड येतो कसा तो पहा. आत्तापर्यंत माझे कान, डोळे, तोंड, भावना, कल्पना, स्मृती, विचार, लक्ष इत्यादी माझ्यापाशी असणाऱ्या साऱ्या गोष्टी मी दृश्यामध्ये गुंतवल्या.
तेथे प्रेमाने चिटकवल्या. त्यामुळे माझ्या जीवनावर एक लुंकण किंवा आवरण किंवा लेपन आले. हेच माझे पाप किंवा प्रारब्ध परमार्थी होय. अर्थात पुण्यसंचय करायचा असेल तर याच्या उलट जाणे जरूर आहे. श्री सद्गुरूंनी दिलेल्या नामाकडे लक्ष ठेवून कान, डोळे, रसना वगैरेंना दृश्यामध्ये जरुरीपेक्षा अधिक वाहू देऊ नये. पण त्याहीपेक्षा प्रत्येक गोष्टीत, क्रियेत नामाचेच अनुसंधान ठेवले तर कष्ट कमी होतात व जीवाचे लुंकण ढिले होत जाते. 5. मन शांत असते तेव्हा या गोष्टी अगदी 100% पटतात, पण प्रत्यक्ष प्रसंग आला की पुन्हा ए रे माझ्या मागल्या अशी अवस्था होते. असे घडू नये म्हणून तर साधकाने अतिशय सावधानता बाळगणे अवश्य असते. आपल्या मागे तो आहे अशी जाणीव जागी ठेवण्याचा जरासा अभ्यास करावा. व्यवहार करताना रोज पावलोपावली आपल्या मनाच्या समतोलपणावर आघात होण्याचा प्रसंग येतो. मिळालेल्या त्या संधीचा फायदा करून घ्यावा. तिथे अनुसंधानाची फार गरज लागते. मी काही चांगले साधक पाहिले, ते नाम अगदी श्रद्धेने घेतात, पण हट्टाला, अभिमानाला, आग्रहाला, मोठेपणाला, कामवासनेला, पैशाच्या लोभाला किंवा रसनेला कोठेतरी बळी पडतात. म्हणून आतून वाढ व्हावी ती होत नाही. आपले कोठे नडते ते आपण सूक्ष्मपणे बघावे आणि निश्चयाने नामाच्या जोरावर ते आवरावे. असे जो करील त्याच्या मागे अनुभव लागेल. असो, तुम्ही दोघांनी नामात काल घालवून आनंदात राहावे. आलेला दिवस वाया घालवू नये. आज खूप नाम साठवले तर पुढे अत्यंत उपयोगी पडेल. पोरकटपणाने वागू नये. शरीराच्या वाढीबरोबर नामाने पण वाढावे. हे पत्र दिनांक 28/7/1974चे आहे. गुरुपौर्णिमेच्या आसपास हे पत्र ती बाबांनी लिहिलेले असावे. मायना संपल्यावर अगदी दुसऱ्याच वाक्यापासून ती बाबांनी नामस्मरण का टिकीत नाही याची चिकित्सा केली आहे. आता आपले मुख्य कर्तव्य नामस्मरण, बाकीची सर्व कर्तव्ये गौण समजावीत. कर्तव्याचा विसर पडणे स्वाभाविक आहे, म्हणून नामस्मरणाचे सतत स्मरण राखणे आवश्यक आहे. बरे, नामाचा विसर तरी का पडतो? त्याला कारणे दोन. एक, प्रपंचाच्या खटपटींमध्ये आपले चित्त इतके गुंतून जाते की मी आता नामाकरता जगतो याचा विसर पडतो. दोन, आपल्या कल्पनेने आपण आपल्या सध्याच्या व भविष्यकालाच्या प्रसंगांना उगीचच साकार करतो. मग असे झाले तर कसे होईल, तसे घडले तर काय करू, या विचार परंपरेने मनात गोंधळ होऊन जातो. असे किंवा तसे झालेले बघण्यासाठी जणू काही मी अगदी खात्रीने जगणारच आहे. आपण परमार्थ मार्गास खरे लागलो असे केव्हा समजायचे? प्रपंचाचे स्मरण जसे आपोआप राहते तसे नामाचे स्मरण राहू लागले म्हणजे आपण मार्गास लागलो.
माझा एक गमतीचा अनुभव सांगतो. एखादा कारकून अधिकारी झाला की नव्या अधिकारपणाचे स्मरण त्याला आपोआप राहते. तसे मी यानंतर नामासाठी जगणार याची जाणीव ज्याला खरोखरी झाली त्याला नामाचे स्मरण आपोआप राहतेच. परंतु नामधारकाला न शोभेल असे वर्तन त्याच्या हातून घडत नाही. मी साधक आहे असे लोक समजतात, तर घरीदारी माझे वागणे साधकाला शोभेल असेच असावे. अहो असे काय करता, कोणतेही काम नीट करायला थोडा तरी त्याग लागतोच. मग मनाला प्रपंचातून थोडे, अगदी थोडे बाहेर खेचल्याशिवाय नामाचे स्मरण चांगले कसे होईल? त्याचे मर्म असे आहे की जीवाला थोडी घाई व्हावी असे वाटावे. आज मी आहे, बरा आहे, उद्या देहाला काय होईल कोणास ठाऊक. आजच नाम पुष्कळ घ्यावे. नाम अगदी खोल खोल अंतर्यामी शिरावे, अगदी जीवाशी जडून जावे. मग त्याचा अनुभव येतो, त्याची सत्ता, त्याचे सामर्थ्य, त्याचा रस कळतो. सारांश, जीवनातील प्रत्येक गोष्ट नामाला उपकारक होईल अशीच करावी. जे जे करायचे ते प्रसन्नपणे करावे. अगदी अप्रिय कर्म देखील हसत खेळत करावे. असो. पुढील पत्र. हे पत्र दिनांक 17/2/1979चे आहे. माणसाने आयुष्यात काहीही पराक्रम केलेले असोत, अखेर भगवंताच्या स्मरणाशिवाय इतर काही उपयोगी पडत नाही, हे आपण शिकावे. या देहाच्या पायी माणूस अगदी लाचार दीन होतो. बरे, कोणाची मदत न घेता जगावे म्हटले तर ते शक्य होत नाही. अशा अडचणींमध्ये भगवंताच्या नामात राहणाराच मनाने समाधानी राहू शकेल. देहाला लागणाऱ्या सोप्या सोयी करून घ्याव्या, पण त्याच्यामुळे मी सुखी आहे असे वाटता कामा नये. आपले तिथे घोडे पेंड खाते. प्रकृती अस्वास्थ्याच्या या सगळ्या खटपटींमध्ये नामाचा अभ्यास ढिला पडता कामा नये. खरे म्हणजे त्याचा नाद लागावा. येता जाता जरा वेळ मोकळा मिळाला की नाम घेत बसावे. असो, नामाविषयी सांगावे तेवढे थोडेच वाटते. पुढील पत्र. हे पत्र दिनांक 13/12/1985 रोजी लिहिलेले आहे. यात गोंदवल्यास जाण्याचा त्यांचा कार्यक्रम लिहिला आहे. माझी प्रकृती साधारण आहे, पण नामस्मरणाची झळाळी उत्तम आहे. एका नामाशिवाय जगात कशासही किंमत नाही हे मात्र मी पूर्णपणे शिकलो. पुढील पत्र. हे पत्र ती बाबांनी दिनांक 3/10/1994 रोजी लिहिलेले आहे. हे पत्र शेवटचेच आहे. श्री तात्यांच्या पत्राला उत्तर म्हणून हे पत्र आहे. मानवी जीवन ध्रुव प्रकृती म्हणजे बायपोलर आहे. त्यामध्ये अनेक द्वंद्वे दृष्टीस पडतात. उदाहरणार्थ जन्म आणि मृत्यू, सुख आणि दुःख, आशा आणि निराशा, कर्म आणि अकर्म, सत्य आणि असत्य इत्यादी. प्रत्येक जोडीमध्ये परस्पर विरुद्ध गोष्टींचा संगम असतो. प्रत्येकाला त्या संगमाचा अनुभव घ्यावाच लागतो. या संगमापैकी लौकिक जीवन व अलौकिक जीवन यांचा जो संगम आहे त्याचा नामाशी विशेष संबंध आहे. लोक शब्दापासून लौकिक शब्द तयार होतो. लोक म्हणजे मानवजात, जन, व्यवहार हे जग.
समाजाशी निकट संबंध ठेवून कर्म करण्याचीच पात्रता असणारे जन म्हणजे लोक. लौकिक म्हणजे सामाजिक व्यवहार, रूढ ऐहिक लौकिक जीवन म्हणजे माणूस लोकांचे भान राखून अहोरात्र जे वर्तन करतो त्यात व्यक्त झालेले जीवन होय. माणसाचे लौकिक जीवन दृश्य असते, स्थलकालांनी सीमित असते, मी देहच आहे या भ्रमाभोवती केंद्रित असते. अलौकिक जीवन याचा सरळ अर्थ लौकिक जीवनाहून भिन्न असणारे जीवन. ते जीवन दृश्य नसते, त्याला स्थलकालाची सीमा नसते आणि मी देह नाही या विचाराभोवती ते केंद्रित असते. त्याचा संबंध समाजाशी व लोकांशी नसतो, त्याचा संबंध माणसाच्या अंतर्यामाशी असतो. सामान्य माणसाचे अंतर्याम दोन विभागात प्रत्ययास येते. त्यापैकी मनाची यंत्रणा हा एक विभाग आणि त्याच्यामागे असणारा खरा मी हा दुसरा विभाग. माणसाच्या मनाची यंत्रणा लौकिक जीवनात पूर्णपणे नातेवाईकांनी, पैशांनी, मानापमानांनी आणि इतर अनेक वासनांनी भरलेली असते. त्या यंत्रणेची चार अंगे फार महत्त्वाची असतात. विचार, कल्पना, भावना आणि स्मृती यांना दृश्यातून सोडवल्याशिवाय माणूस आपल्या खऱ्या मीच्यापर्यंत पोचू शकत नाही. माणसाचा खरा मी, मी आहे, मी आहे असे आपल्या असण्याचे भान सारखा देत असतो. त्या भानाला संत नाम असे म्हणतात. त्या नामाला माणूस आसनाची, जागेची, समूहाची, वेळेची, स्नानाची, प्रकृतीची उपाधी लावतो. त्यामुळे खऱ्या मीपर्यंत पोचायला अडचण येते. म्हणून माणसाने नामाबद्दल विचार करावा, नामाचीच कल्पना करावी, नामावरच प्रेम करावे आणि इतर गोष्टींची आठवण बाजूला सारून केवळ नामाचीच स्मृती ठेवावी. हा खरा परमार्थाचा अभ्यास आहे. तो स्वतःशीच खेळ आहे. त्यासाठी सतत साधक वृत्ती ठेवावी लागते. नामस्मरणाशिवाय इतर कर्मे व ती करण्याची उर्मी सावधानपणे आवरणे हाच उपाय आहे. हा उपाय करताना आपली शक्ती कमी पडते, तेथे सद्गुरूंचे सहाय्य मागावे. माणूस नाम पचवण्याचा अभ्यास करू लागला की सूक्ष्म रूपाने सद्गुरू त्याच्या आसपास न बोलावता येतात. ते अंतर्यामीच खऱ्या मीच्या रूपाने असल्याकारणाने त्यांना बोलवण्याची आवश्यकता असत नाही. उलट आपला शिष्य केव्हा संपूर्ण मनाने नामाला संपूर्ण चिकटतो याची ते उत्सुकतेने वाट पाहत असतात. या अभ्यासात मोठे सौंदर्य अनुभवास येते. माणूस घाणीतून बाहेर आला की त्याला जसे बरे वाटते तसे माणसाला मनाने दृश्याच्या पकडीतून बाहेर पडण्याचा आनंद होतो. मग स्वतःच्या लौकिक जीवनाकडे माणूस सद्गुरूंचा खेळ म्हणून पाहू लागतो. त्यात सौंदर्याची प्रचिती येते.
आता आपण थकून जाणार हे भान ठेवून इतर सर्व खटपटी मनाने मागे साराव्या. जितका अधिक वेळ नामात राहता येईल तितके राहावे. बाकीचा वेळ मी नामासाठी आहे ही आठवण ठेवावी. म्हणजे नामाची संगत काय असते ते कळते. ज्याला नामाची संगत जमली त्याच्या मागे पुढे श्री महाराज आहेत यात शंका घेऊ नये. मनाला पुन्हा पुन्हा सांगावे, अरे माझे खरे कोण? माझे खरे नाम आहे आणि ते माझ्याबरोबर राहिले तर श्री महाराज माझ्याजवळ असणारच. अधिक काय लिहावे? आता मनाला वश न होता नामाला चिकटण्याचा ध्यास धरावा. श्री महाराजांची याहून अन्य अपेक्षा नाही. या जन्मी तो ध्यास लागला तर फार मोठे कार्य झाले असे समजावे. परमपूज्य बाबा बेलसरे. श्रीराम जय राम जय जय राम.